शिंदे गटाच्या शिवसेनेच्या वतीने रोहा शहरात पहिल्यांदाच दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी आणि रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या पुढाकाराने हा भव्य उत्सव साजरा करण्यात आला. या दहीहंडी स्पर्धेसाठी तब्बल एक लाख रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आले होते. त्यामुळे उत्सवाला तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळाला. रोहा तालुक्यातील जवळपास तीस गोविंदा पथकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. विशेष म्हणजे महिला गोविंदा पथकांनी उत्साहाने सहभाग घेत एकावर एक थर लावत दहीहंडी फोडली. या स्पर्धेत रोठ गोविंदा पथकाने पहिला क्रमांक पटकावला. कार्यक्रमाच्या निमित्ताने सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अनेक व्यक्तींना आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार दळवी म्हणाले, हे आमचं पहिलंच वर्ष आहे. पुढच्या वर्षी याहून मोठ्या प्रमाणात आणि अधिक मोठ्या बक्षिसांसह गोविंदा उत्सव साजरा करूयात. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विस्टा न्यूज मराठीसाठी सागर जैन, रोहा, रायगड.
अतिशय चांगल्या पद्धतीने सुंदर, अतिशय सुंदर. चौथा थर, okay, good position, good position, शाबास. पाचवा पण जबरदस्त पोझिशन, भारी, लय भारी आस्ते, शाबास. अतिशय सुरेख. दुसरा मनोहर असतोय लोटणेश्वर गोविंदा पथक खारी. चला बाकीच्यांनी खाली उतरा. तिसरा थर सुरेख, जबरदस्त, खारी गोविंदा पथक सुरेख. नियोजनबद्ध, शिस्तबद्ध. चौथा थर सज्ज केलाय. पाचवा सर अगदी ओके. सहावा आणि सातवा सुरेख, अतिशय सुरेख, अजून सुरेख, अतिशय सुरेख, त्याहून देखना, अजून थोडा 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 बॅलन्स पुढे, अतिशय सुरेख, वाव, जबरदस्त, सुंदर, अतिशय सुंदर, त्याहून सुंदर, अतिशय सुंदर. आणि ही चिमुकली जी नेतृत्व करणार आहे त्याच्यावरती जो मान आहे हा चिमुकलीचा आहे, कमालीचा आहे. हे बघा किती मेहनत आहे, धाडसी आहे, कमालीचा आहे. कडक कडक सहा आपण पाहतोय. सुंदर, अतिशय सुंदर. हा, अनसक्सेसफुल.
सक्सेसफुल.
तसेच उतरा शांत एकदम मस्त. तिसरा कोण, चौथा कोण. पाणी पाहिजे, पाणी आलं पाहिजे आणि त्यातून गुरं झाडं जगली पाहिजेत आणि पशुपक्षी आनंदाने नाचले पाहिजेत. ही संकल्पना ज्याच्या माध्यमातून नेहमीच आम्हाला पाहायला मिळते ते राजेंद्र जाधव यांचं सुद्धा या गोविंदाच्या हंडी कार्यक्रमासाठी त्यांची उपस्थित लाभली. मनापासून त्यांना सुद्धा खूप खूप धन्यवाद. सुरेख, अतिशय सुरेख. एक, दोन, तीन, चार, पाचवा सुरेख, सहावा त्याहून सुरेख, सुंदर, शाबास. ओके, झालं काम. सुंदर, फक्त उभं राहायचं आहे. अधिक सुंदर, त्याहून सुंदर, सुरेख. उतरताना जी कसरत आहे ना ती महत्वाची आहे. न लागता उतरणं म्हणजे गो गोव्याची परफेक्ट किती आहे आणि आमचा गोयदा परफेक्ट प्रॅक्टिसने कसा आलाय. अजिबात दुसरा थर सुद्धा तसाच उतरवायचा आहे. नो ऍक्सिडेंट, नो दुखापत.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.